बातमीपत्राच्या सुरुवातीला आजची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आज रायगड दौऱ्यावर आहे. किल्ले रायगडावर आज शिवपुण्यतिथीनिमित्त अभिवादन करणार आहेत. केंद्रीय मंत्री Amit Shah उपस्थित राहतील. कार्यक्रमाची रायगडावर जोरदार तयारी करण्यात आली आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah तटकरेंच्या निवासस्थानी देखील जाणार आहेत. त्यामुळे आज होणाऱ्या शिवपुण्यतिथी निमित्त अभिवादन कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे उपस्थित राहतील आणि यावेळी ते राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनासाठी देखील जाणार आहेत. तर किल्ले रायगडावरून दौऱ्यासंदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत.
मी सध्या रायगड किल्ल्याच्या राजसदरेवर आहे, ज्या ठिकाणी माझ्या मागे आपण पाहू शकतो फुलांची आरास जी आहे ती केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर आज पुण्यतिथी आहे शिवाजी महाराजांची आणि याच निमित्तानं ही संपूर्ण सजावट जी आहे ती केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या आजच्या पुण्यतिथीचे विविध कार्यक्रम जे आहेत त्या कार्यक्रमांचं देखील आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि यात प्रमुख उपस्थिती जी आहे ही केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची आपल्याला पाहायला मिळणार आहेत. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी पाचाड गाव जे आहे या ठिकाणी राजमाता जिजाऊंच्या समाधीचं दर्शन घेतील आणि त्यानंतर 11 वाजता ते रायगड किल्ल्याला भेट देतील. त्याचा अर्थ म्हणजे रायगड किल्ल्यावर Amit Shah जे आहेत ते 11 वाजल्याच्या सुमारास दाखल होणार आहे आणि यानंतर किल्ल्यावर दाखल झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला ते वंदन करणार आहे आणि नंतर किल्ल्यावर त्यांच्या उपस्थितीमध्ये काही कार्यक्रम जे आहे या कार्यक्रमांचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर दुपारी 2 वाजता Amit Shah जे आहेत ते सुतारवाडी येथील सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी भेट देणार आहेत. खरं तर हा संपूर्ण 2 दिवसांचा Amit Shah यांचा दौरा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त Amit Shah जे आहेत ते आज रायगडवर येताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. याचसोबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, उपमुख्यमंत्री Ajit Pawar असतील, उपमुख्यमंत्री Eknath Shinde असतील, छत्रपती शिवेंद्र राजे असतील किंवा उदयनराजे भोसले असतील, हे देखील मान्यवर जे आहेत ते आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित लावताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यासोबत असंख्य मोठ्या प्रमाणात खरं तर शिवभक्त देखील या कार्यक्रमाला हजेरी लावताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, रायगड.